ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एटीएम सेंटरमध्ये एटीएम कार्डची अदलाबदली करून नागरिकांना लुटणाऱ्या सराईत चोराला अटक करण्यात कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलिसांना यश आलंय. दीपक बिपिन झा, वय बत्तीस वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, ulhasnagar असं या आरोपीचं नाव आहे. आरोपीने kalyan, Vasai, डोंबिवली, भिवंडी, ambarnath, Thane, Mumbra, Navi Mumbai, Nanded व नाशिक जिल्ह्यात विविध पोलीस ठाणे हद्दीत एकूण सोळा फसवणुकीचे गुन्हे केलेत. या अटक आरोपीकडून सोळा गुन्ह्यातील वेगवेगळ्या बँकांची ब्याण्णव एटीएम कार्ड, सव्वीस हजार रुपये रोख रक्कम व एक मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी, पोलीस उपनिरीक्षक तानाजी वाघ, पोलीस हवालदार के जी जाधव, मनोहर चित्ते, जितेंद्र चौधरी, आनंद कांगरे, किशोर सूर्यवंशी, सुमित मधाले, पोली दीपक थोरात, श्रीधर वडगावे यांनी केली आहे. कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीत एक महिला त्यांच्या आईसोबत kalyan पश्चिम येथील कोटक महिंद्रा बँकेच्या एटीएम मधून पैसे काढण्याकरिता गेले असता दोन अनोळखी इसमांनी मदत करण्याच्या बहाण्याने फिर्यादीचे एटीएम कार्ड अदलाबदली करून फिर्यादीच्या अकाउंटमधून बावीस हजार रुपये लबाडीने काढून घेत फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली होती. या घटनेबाबत महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी तपास पथक तयार केलं होतं. तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक माहिती व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे सापळा रचून दीपक बिपिन झा याला अटक केली आहे. आरोपीला विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने त्याच्या साथीदारासह एटीएम सेंटरमधून एटीएम कार्ड हातचलाखीने अदलाबदल करून बोलण्यात गुंतवून पिन नंबर पाहून एटीएम मधून पैसे काढून फसवणुकीचे गुन्हे केले असल्याचं सांगितलंय.
महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए टी एम सेंटरमध्ये हातचलाखी करून पिनचा अदलीबदली करून पिनची माहिती काढून काही फसवणुकीचे जे गुन्हे दाखल झाले होते, आम्ही त्याच्यावर विशेष पथकाचं नेमणूक करून आमचे पी एस आय आहे तानाजी वाघ हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्यावर काम करत होते, गुन्हा दाखल असल्याने. आणि त्यांना बातमीच्या आधारे एक आरोपी, संशयित आरोपी मिळ चा सुगावा लागला होता आणि त्यांनी त्या संशयावरून एका आरोपीला अटक केली. त्या आरोपीकडून आम्ही जवळपास ब्याण्णव कार्ड जप्त केलेले आहे आणि चोवीस हजाराचा मुद्देमाल पण जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून सोळा गुन्हे आम्ही उघड केलेले आहे. अजून त्याच्या कार्ड जे जप्त केलेले आहे त्याच्याबद्दल आमचा तपास चालू आहे. त्याच्याकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
सध्या आम्ही एक आरोपीला अटक केलेलं आहे, त्याचं नाव दीपक झा आहे. त्याच्यासोबत या गुन्ह्यामध्ये त्याला साथीदार पण आहे, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत. लवकरच त्यालाही अटक करण्यात येईल.
याची एम एम ओ बी काय असायची सर? म्हणजे कोणत्या परिसराला टार्गेट करायचे हा?
हा ए टी एम सेंटरमध्ये जाऊन ज्या लोकांना थोडं ए टी एममधून पैसे काढायला अडचण होते अशा लोकांना मदत करण्याच्या बहाण्याने त्यांचं हात चलाखीने ए टी एमचं कार्ड आपल्याजवळ घ्यायचा आणि त्यांची पिन नंबर बघून ते ए टी एममधून तो पैसे काढून घ्यायचा त्यांच्या शिवाय.
सर, याच्यावरती काय पहिलेचे गुन्हे आहेत, काय याचा रेकॉर्ड आहे?
हा रेकॉर्डवरचाच सराईत गुन्हेगार आहे. अशा प्रकारचेच त्याच्यावर पूर्वीचेही गुन्हे दाखल आहे आणि आता सोळा गुन्हेचा तपास चालू आहे. त्याचा सोळा गुन्हे दाखल आहे त्याच्यावर. सोळा गुन्ह्यामध्ये आता तो पाहिजे आरोपी आहे.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.